डोंगरगाव शिवारात वीज कोसळून जनावरांचा गोठा जळून खाक, चारा, गायी, दोन वासरे तसेच शेती उपयोगी साहित्य जळून खाक. मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळून चार गायी, दोन वासरे तसेच शेती उपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे त्या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक 7 सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी 8:30च्या सुमारास अचानक डोंगरगाव शिवारात रिमझिम पाऊस, विजांचा कडकडाट सुरू झाला. या शिवारातील शेतकरी किशनराव भुजंगराव व्यवहारे, राहणार डोंगरगाव यांच्या शेती गट क्रमांक 152 मध्ये शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळली असून यात चार गायी व दोन वासरे तसेच 20 PUC pipe, तुषार संच, फवारणीची पिचकारी, जनावरांचे खाद्य इत्यादी शेती उपयोगी साहित्य पूर्णतः गोठा जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी मुदखेड महसूल प्रशासनाकडून तलाठी MD Devapurkar, Mudkhed तालुका पशुधन विकास अधिकारी डॉक्टर प्रणिता पेंडकर, डॉक्टर SS Bandewar, पशुधन पर्यवेक्षक SM Warkat, पंच सरपंच शिवानंद पांडुरंग पुयड, विजय गोपीराज व्यवहारे, शिवानंद नागोराव व्यवहारे, शेतकरी किशनराव व्यवहारे, पत्रकार रखमाजी शिंदे, अमोल टेकले, सतीश व्यवहारे, गोपीराज व्यवहारे, सुनील व्यवहारे, अनिल व्यवहारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचनामा करून सदर अहवाल जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती दिली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
चार गाई, दोन वासरे, ठिबकचं साहित्य, ते पाईपलाईनचे आपलं पाईप PVC एक सट, काही खाद्य, जनावराचं खाद्य चक उद्ध्वस्त झालं बघा. इकन झुपन चक काहीच राहील नाही. ठिबक होतं. मी 6:30 ते 6:45च्या दरम्यान गावाकडे गेलो आणि गावाकडे जाते वेळेस थोडं गावाला भिडताच पाऊस सुरू झाला आणि कडकड आवाज विजेचा आला.
त्या विजेमुळे आग लागून तुमच्या याला
नुकसान झाले.
नमस्कार. काल आमच्या गावामध्ये एक दुःखद घटना घडली. काल रात्री 7 ते 8च्या सुमारामध्ये वीज पडून आमच्या इथले शेतकरी किशन भुजंगराव व्यवहारे यांचा आखाडा जळून खाक झाला. त्यामध्ये 6 गायी व शेतीचे अवजारे, पिस्या, ठिबक पूर्ण संच जळून अंदाजे 7-8 लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. तरी शासनानं होईल तेवढी जास्तीत जास्त मदत करून त्या शेतकऱ्याला उभारण्याचा प्रयत्न करावा. नम्र विनंती.